नमस्कार, माझे नाव समृद्धी संभाजी कोळेकर. मी इयत्ता 9वीमध्ये शिकत असून आज या ठिकाणी मी विषय मांडते कृषीप्रधान भारतात आत्महत्याप्रधान शेतकरी. आम्ही शेतकऱ्याच्या पोरी, आम्ही शेतकऱ्याच्या पोरी, आमच्या बापाच्या कष्टावर चालते ही दुनिया सारी, ही दुनिया सारी. प्रथमतः जिने मला जन्म दिला अशी माझी माय आणि जिच्या पावन स्पर्शाने मी धन्य झाले अशी माझी जन्मभूमी भारत माता, या दोघींना मी वंदन करते. आणि शेतकऱ्यांच्या शेतीसाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतकऱ्यांना त्यांचे हक्क व न्याय मिळवून देणाऱ्या सर्व महामानवांच्या महान कार्याला मी वंदन करते. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व आज उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा साष्टांग नमस्कार. खरं तर या स्पर्धेसाठी खूप मोठमोठे विषय होते, परंतु प्रत्येकाच्या मनाला लागणारा, तुम्हा आम्हा युवकांच्या काळजाला भेटणारा आणि शेतकरी आत्महत्येच्या झळा प्रत्येकाच्या मनापर्यंत पोहोचाव्यात म्हणून मी हा विषय निवडला. खरं तर या विषयावर आम्हाला बोलावं लागतं. खूप बंधनशीर आहोत आम्ही, खूप प्यारलेरी आहोत आम्ही. लोकशाहीच्या कारभारात कुणी म्हणतं विठ्ठल तर कुणी म्हणतं पांडू. अरे या लोकशाहीच्या कारभारात कुणी म्हणतं विठ्ठल तर कुणी म्हणतं पांडू. अरे या मंत्र्या पुढाऱ्यांनो, तुमच्या समोर मी माझ्या शेतकरी बांधवांच्या समस्या किती वेळा मांडू, किती वेळा मांडू. साऱ्या दुनियेच्या जगण्याचा गाभा म्हणजे शेती आणि शेतकरी. शेती आणि शेतकरी असं क्षेत्र आहे ज्यामध्ये बोगसगिरी, बेईमानी, लबाडी चालत नाही. त्यामध्ये असतं फक्त आणि फक्त कष्ट, आणि ते कष्ट करून सुद्धा याचं फळ निसर्गावर अवलंबून असतं. निसर्ग जर कोपला तर काही काही परिवारांवर अतिशय भयान अशी परिस्थिती निर्माण होते आणि याच परिस्थितीच्या नैराश्याच्या आहारी जाऊन काही शेतकरी आत्महत्या करून बसतात, आपल्या जीवनाची जीवनयात्राच संपवतात. आणि असंच ज्यावेळी एकपट नुकसान झालेलं असतं ते दुप्पट होतं ज्यावेळेस आपल्या घरातील आपला शेतकरी आपला बाप गमावून बसतो. आणि असंच एक आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या मुलीची व्यथा मांडणारी ही कविता. नाही वाटत मला दुष्काळाची भीती, नाही वाटत मला दुष्काळाची भीती, आता जाऊ देणार नाही माझी माय सखी, माझी माय सखी. जे होणार होतं ते होऊन गेलं, जे होणार होतं ते होऊन गेलं, कुणी कर्जाने तर कुणी काळजीनंच मेलं. बाबा गेल्यापासून उडून गेली माझी झोप, बाबा गेल्यापासून उडून गेली माझी झोप, चार चौघींनी आश्वासन देऊन केलं मला गप्प, केलं मला गप्प. उघड्यावरच राहते नि उघड्यावरच झोपते, उघड्यावरच राहते नि उघड्यावरच झोपते, चावत नाही मला उंदीर, चावतो मला साप. अरे त्या मुक्या जनावरांना सुद्धा कळून चुकले, सोडून गेलाय मला माझा बाप, सोडून गेलाय मला माझा बाप. अरे का करतात ही आत्महत्या, कुणी काढली ही मरणाची वाट, कुणी शोधला हा घाणेरडा मार्ग. ज्यावेळेस आपण देवाच्या पाया पडतो त्यावेळेस त्याच्याकडे दीर्घकाळ जगण्याची प्रार्थना करतो आणि मग स्वतःहूनच यमाच्या रेड्यावर का म्हणून बसतो बरं?
सरकार आत्महत्या केलेल्या कर्जबाजारी शेतकऱ्यांना काही मदत देतं, 1-2 लाख रुपये भेटतात. तसं ज्यावेळेस कर्जबाजारी शेतकऱ्याला कळतं किंवा दुष्काळ पडलेला असतो तेव्हा त्याच्या मनात असा विचार येतो, आपली मुलगी आता लग्नाला चालली आहे, आपली मुलगी आता लग्नाला चालली आहे, आपण जर आत्महत्या केली तर आपण कर्जबाजारी आहोत, म्हणून आपल्या जाण्यानंतर आपल्या घरच्यांना 1-2 लाख रुपये भेटतील आणि त्यातून आपल्या मुलीचं लग्न होऊन जाईल. पुढच्या क्षणाचाही विचार न करता तो शेतकरी विष पितो आणि आत्महत्या करतो. आपल्या जीवनाची जीवनयात्रा संपवतो. दुसऱ्या दिवशी गावातील पुढारी पंच येतात. त्यावेळेस गावातील सरपंच म्हणतो, अरे पोरीचं काहीतरी लफडा असेल म्हणून बापाला सहन नाही झालं आणि त्यानं आत्महत्या केली. अरे इज्जतही गेली, पैसाही गेला आणि त्याच्या छातीचा पोलादी मनगटाचा वाघासारखा धिप्पाड शरीराचा बाप देखील एका क्षणात गमावला. मला माझ्या मायबापांना एवढंच सांगायचं आहे की सरकार तुम्हाला पैसे देतं म्हणून तुम्ही आत्महत्या करू नका. तुम्ही सर्व शेतकरी बांधव मिळून एकजूट व्हा, सरकारकडे आपले हक्क व न्याय मागा, आंदोलने करा, मोर्चे काढा, पण आत्महत्या चुकूनही करू नका. सरकार आता मी बोलतेय, होय सरकार आता मी बोलतेय, तुम्ही ऐका. तुम्हाला जर आमच्या बापाची आत्महत्या रोखायची असेल तर एकच काम करा, शेतकऱ्याच्या मुलाला प्रत्येक महाविद्यालयातील प्रत्येक शाखेमधून मोफत शेतकरी कोटा लागू करा. आणि मी जे काही बोलले ते फक्त स्पर्धेपुरता विषय म्हणून बोलत नसून यावर उपाययोजना करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. शेवटी जाता जाता एवढंच बोलते की जो पाण्याने आंघोळ करतो तो फक्त पोशाख बदलू शकतो, जो पाण्याने आंघोळ करतो तो फक्त पोशाख बदलू शकतो, पण जो घामाने आंघोळ करतो तो इतिहास बदलू शकतो, तो इतिहास बदलू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.